लोकसभा निवडणुकीच्या आधी मोदी सरकारला मोठा झटका बसला आहे. राजकीय पक्षांना दिल्या जाणाऱ्या गुप्त देणग्याबाबत मोदी सरकारची इलेक्ट्रल बॉन्ड योजना घटनाबाह्य ठरवत सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी इलेक्ट्रल बॉन्ड योजना रद्द केली, जी राजकीय
आप देख रहे हैं।
Zero news.
सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रल बॉन्ड योजना घटनाबाह्य ठरवत केली रद्द. लोकसभा निवडणुकीच्या आधी मोदी सरकारला मोठा झटका बसला आहे. राजकीय पक्षांना दिल्या जाणाऱ्या गुप्त देणग्याबाबत मोदी सरकारची इलेक्ट्रल बॉन्ड योजना घटनाबाह्य ठरवत सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी इलेक्ट्रल बॉन्ड योजना रद्द केली, जी राजकीय पक्षांना अनामिक देणगी देण्यास परवानगी देते. झिरो न्यूजच्या जरा विचार करा या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखाली 5 दिवसीय घटनापीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. त्यात सरन्यायाधीशसह न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश आहे. घटनापीठाने 31 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत दोन्ही पक्ष आणि विरोधी पक्षांना दिलेला युक्तिवाद ऐकून घेतला. 3 दिवसांच्या सुनावणीनंतर न्यायालयाने 2 नोव्हेंबर रोजी निर्णय राखून ठेवला होता. त्यानंतर आज सुनावणी झाली असता सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रोल बॉन्ड योजना रद्द केली आणि नियोजन आणि प्राप्तिकर कायदा लोकप्रतिनिधी कायद्यात केलेल्या सुधारणाचा विचार करत एकमताने निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रोल बॉन्ड योजना रद्द केली आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड योजनेच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी निकाल दिला. इलेक्ट्रोल बॉन्ड योजनेच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की काळ्या पैशाला आळा घालण्याचा उद्देशाने माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन करणे समर्थनीय नाही. इलेक्ट्रोल बॉन्ड योजना माहितीच्या अधिकाराचे आणि स्वातंत्र्याचे उल्लंघन आहे. राजकीय पक्षांकडून निधीची माहिती जाहीर न करणे हे उद्दिष्टाच्या विरुद्ध आहे. 31 मार्च पर्यंत निवडणुका रोख्यांची इलेक्ट्रोल बॉन्ड शेअर करण्याची सूचना तात्काळ थांबवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. निर्देश जारी करताना न्यायालयाने म्हटले आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाने SBIने निवडणूक रोख्यांची माध्यमातून आतापर्यंत केलेल्या योगदानाचा तपशील 31 मार्चपर्यंत निवडणूक आयोगाला द्यावा. न्यायालयाने निवडणूक आयोगाला 13 एप्रिलपर्यंतची माहिती आपल्या वेबसाईटवर शेअर करण्याचे निर्देश दिले आहेत. दोन्ही निर्णय एकमताने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश चंद्रचूड म्हणाले की या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या सर्व न्यायाधीशांची एकमताने निर्णय दिला आहे. केंद्र सरकारच्या इलेक्ट्रोल बॉन्ड योजनेच्या कायदेशीर वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकेवर DY Chandrachud म्हणतात की दोन वेगळे निवाडे आहेत. त्यांनी एक लिहिलेला आहे आणि दुसरा न्यायमूर्ती राजीव खन्ना यांनी, आणि दोन्ही निकाल एक मताचे आहेत. निकाल देताना चंद्रचूड म्हणाले की इलेक्ट्रोल बॉन्ड हे माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन आहे. सरकारला जाब विचारणे हे जनतेचे कर्तव्य आहे. या निर्णयावर न्यायाधीशांचे मत आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड रद्द करावे लागतील. सुप्रीम कोर्टाने पुढे म्हटले आहे की निवडणूक बॉन्ड योजना कलम 19(1) अ चे उल्लंघन आहे. न्यायालयाने ते घटनाबाह्य मानले आहे. सुप्रीम कोर्टाने इलेक्ट्रोल बॉन्ड योजनेला फटकारले आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड योजना घटनाबाह्य ठरून रद्द करावी लागेल असेही सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड म्हणजे काय? भारत सरकारने 2017मध्ये इलेक्ट्रोल बॉन्ड योजना जाहीर केली. ही योजना सरकारने 29 जानेवारी 2018 रोजी कायदेशीररित्या लागू केली. सोप्या भाषेत समजून घेतल्यास इलेक्ट्रोल बॉन्ड हे राजकीय पक्षांना देणगी देण्याचे आर्थिक साधन आहे. ही एक प्रॉमिसरी नोट आहे जी भारतातील कोणतेही नागरिक किंवा कंपनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या निवडक शाखामधून खरेदी करू शकते आणि त्यांच्या पसंतीच्या कोणत्याही राजकीय पक्षाला अनामिकपणे देणगी देऊ शकते, ज्याचे KYC तपशील उपलब्ध आहे. असे बँक खाते असलेल्या कोणत्याही देणगीदाराकडून निवडक रोखे खरेदी केले जाऊ शकतात. इलेक्ट्रोल बॉन्ड्समध्ये पैसे देणाऱ्याचे नाव नसते. या योजनेअंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या विशिष्ट शाखामधून रुपये 1000, 10,000 ते 1 लाख, 10 लाख आणि 1 कोटीपर्यंत कोणत्याही मूल्याचे निवडणूक रोखे खरेदी करता येतात. इलेक्ट्रोल बॉन्डचा कार्यकाल फक्त 15 दिवसाचा असतो, ज्या दरम्यान ते लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी वापरले जाऊ शकतात. लोकसभा किंवा विधानसभेच्या गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत किमान 1% मते मिळालेल्या राजकीय पक्षांनाच निवडणूक रोख्याद्वारे देणगी दिली जाऊ शकते. या योजनेअंतर्गत निवडणूक रोखे जानेवारी, एप्रिल, जुलै आणि ऑक्टोबर महिन्यात 10 दिवसांच्या कालावधीसाठी खरेदीसाठी उपलब्ध करून दिले जातात. लोकसभा निवडणुकीच्या वर्षात केंद्र सरकारने अधिसूचित केलेल्या 30 दिवसाच्या अतिरिक्त कालावधीत देखील हे जारी केले जाऊ शकतात.
इलेक्टोरल बॉन्ड्स कसे काम करतात? इलेक्टोरल बॉन्ड्स वापरणे अगदी सोपे आहे. हे रोखे 10,000च्या पटीत ऑफर केले जातात, जसे की 1,000, 10,000, 1 लाख आणि 1 कोटीच्या श्रेणीत असू शकतात. तुम्हाला SBIच्या काही शाखामध्ये हे मिळतात. KYC अनुपालक खाते असलेल्या कोणत्याही देणगीदारास असे बॉन्ड खरेदी करू शकतो आणि नंतर कोणत्याही राजकीय पक्षाला दान करू शकतो. त्यानंतर प्राप्तकर्ता त्याचे रोखीत रूपांतर करू शकतो. तो एनकॅश करण्याचे पक्षाचे सत्यापित खाते वापरले जाते. इलेक्टोरल बॉन्ड्स देखील केवळ 15 दिवसांसाठी वैध राहतात. कोणाला इलेक्टोरल बॉन्ड मिळतात? देशातील सर्व नोंदणीकृत राजकीय पक्षांना बॉन्ड मिळतो, परंतु त्यासाठी अट अशी आहे की त्या पक्षाला गेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये किमान 1% किंवा त्याहून अधिक मध्ये मते मिळाली पाहिजेत. अशा नोंदणीकृत पक्षाला इलेक्टोरल बॉन्डद्वारे देणग्या मिळण्याचा अधिकार असेल. सरकारच्या म्हणण्यानुसार इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून काळ्या पैशाला आळा बसेल आणि निवडणुकीत देणग्या म्हणून दिलेल्या रकमेचा हिशोब ठेवता येईल. त्यामुळे निवडणूक निधी सुधारणा होईल. केंद्र सरकारने आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे की निवडणूक बॉन्ड योजना पारदर्शक आहे. कधी आणि का सुरू झाली? 2017मध्ये केंद्र सरकारने वित्त विधेयकाद्वारे संसदेत इलेक्टोरल बॉन्ड योजना सादर केली. संसदेने मंजूर केल्यानंतर 20 जानेवारी 2018 रोजी इलेक्टोरल बॉन्ड योजनेची अधिसूचना जारी करण्यात आली. यातून राजकीय पक्षांना देणग्या मिळतात. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यीय घटनापीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. यात सरन्यायाधीशासह न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती BR Gavai, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश आहे. घटनापीठाने 31 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत दोन्ही पक्ष आणि विरोधी पक्षांना दिलेला युक्तिवाद ऐकून घेतला. 3 दिवसांच्या सुनावणीनंतर न्यायालयाने 2 नोव्हेंबर रोजी निर्णय राखून ठेवला होता. इलेक्ट्रोल बॉन्डवरून वाद का झाला? काँग्रेस नेत्या जया ठाकूर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि NGO association for the democratic reforms यांच्यासह 4 जणांनी इलेक्ट्रोल बॉन्ड्स याचिका दाखल केल्या. याचिकाकर्त्याचे म्हणणे आहे की इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या माध्यमातून गुप्त निधी दिल्याने पारदर्शकतेवर परिणाम होतो, त्यामुळे माहितीच्या अधिकाराचेही उल्लंघन होत नाही. यामध्ये शेल कंपन्याच्या वतीने देणगी देण्यासही परवानगी देण्यात आल्याने त्यांनी सांगितले.
इलेक्ट्रोल बॉन्ड्सवरील सुनावणी गेल्या वर्षी 31 ऑक्टोबरपासून सुरू होती. या सुनावणीसाठी मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या खंडपीठात न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती DY Gavai, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांचा समावेश आहे. Zero न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर आपण आपल्या शेजारील कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन आपल्या प्रतिक्रिया कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Zero News आपल्या हक्काचं.